नमस्कार मंडळी, आज आपण श्री गणेश तरुण मंडळ मेर्वी इथे आलेलो आहोत आणि ह्या आज त्यांचं चव्वेचाळीसावं वर्ष वर्धापन दिन म्हणून चालू आहे आणि त्यानिमित्ताने अंडर गेम्स क्रीडा स्पर्धा म्हणून त्याने भरलेल्या आहेत आणि त्या क्रीडा स्पर्धा पाहण्यासाठी इथे प्रमुख पाहुणेही हजर आहेत आणि गावकरी मंडळीही हजर आहेत आणि प्रेक्षकही हजर आहेत. चल चला तर आपण त्या अंडर गेमचा आनंद घेऊया. धन्यवाद. वाडीतील प्रमुख व्यक्ती नारळ श्रीफळ फोडताना वसंत महादे. तवे तसेच पावस पंचकृषीतले भाटकर सिव्हिल इंजिनियर हे आपल्या मैदानामध्ये उतरून अंडर गेमचं उद्घाटन करताना दिसत आहेत.
या उद्घाटन सोहळ्यामध्ये जे सर्व मैदानामध्ये हजर झालेले आहेत त्यांच्या मंडळाच्या वतीने मी पुन्हा एकदा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. उद्घाटन उद्घाटन झाल्याच्या नंतर जो होणारा सामना आहे तो श्री दत्तकृपा ब विरुद्ध श्री गणेश तरुण मंडळ ब यांच्यामध्ये उद्घाटन सामना होणार आहे. तरी दोन्ही टीमच्या कर्णधारांनी लगेचच मैदानाचा ताबा घ्यायचा आहे.
वाडीतील जाणकार व्यक्ती म्हणून पूजा करत आहेत महादेव महादेव. तसेच माजी अध्यक्ष अशोक पांडुरंग महादे.
त्याचबरोबर नवनिर्वाचित अध्यक्ष श्री रवींद्र म्हादे.
हॅलो, या कार्यक्रमामध्ये आताच आपले या गावचे सुपुत्र श्री सुनील नवाले यांचंही आगमन.
अशा प्रकारे उद्घाटन सोहळा पार पडून आता सामन्याला सुरुवात होणार आहे.
एक चांगला प्रतिसाद द्यायचा आहे. हॅलो, मान्यवरांच्या हस्ते आता टॉर्च उडवण्यात आलेला आहे. याचकडून फलंदाज मंडळाचे जुने सभासद श्री प्रकाश सखाराम राडिये यांचं पुष्प देऊन सत्कार करतील दीपक शिवराम भोसले. तसेच महादेव विठू म्हादे यांचंही पुष्प देऊन सत्कार करतील आपले महेश गणपत म्हादे. हॅलो, तसेच या गावचे सुपुत्र श्री सुनील नवाले, मेर्वी ग्रामस्थ पतपेढीचे सचिव श्री सुनील नवाले यांचंही पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतील आमच्या मंडळाचे तुषार म्हादिये. त्यानंतर अशोक म्हादिये यांचा सत्कार करतील सिद्धेश म्हादिये. त्यानंतर रमेश गोपाल म्हादिये यांचा सत्कार करतील या मंडळाचे सदस्य बंड्या राडिये, प्रसाद राडिये. या वाडीचे जुने जाणकार अशी व्यक्ती महादेव पांडू म्हादिये म्हणजे महात्या यांचा सत्कार करतील या मंडळाचे उपाध्यक्ष भरत म्हादिये.
त्यानंतर मी विनंती करतो सदैव भोसले यांनी स्टेजवर यायचं आहे. त्यांचं स्वागत करतील आपल्या मुंबई मंडळाचे कार्यकर्ते श्री शैलेश महादिये. त्यानंतर भरत महादिये यांचं स्वागत करतील विवेक महादिये. नंतर त्यानंतर प्लीज आपल्या दोन्ही टीमचे कर्णधारांनी दोन्ही टीम टीमच्या कर्णधारांनी जरा स्टेजवर यायचं आहे. त्यांचंही आम्ही पुष्पगुच्छ देऊन स्वागत करत आहोत. नंतर दत्तकृपा क्रिकेट टीम कुर्तडकरवाडी यांचे कर्णधार दीप्तेश कुर्तडकर हे हजर झाले, यांचं स्वागत करतील या मंडळाचे गावकर वसंत महादिये. आपल्याला या क्रिकेटसाठी जे साऊंड सिस्टम दिलेले आहे त्यांचं स्वागत करतील आपले दीप दिलीप राडे यांचं स्वागत करतील या मंडळाचे मुंबई मंडळाचे कार्यकर्ते Satyawan Mhadaye. धन्यवाद.
या मंडळाचे गाविक मंडळाचे अध्यक्ष मंगेश मादे यांचा सत्कार करतील ते रवींद्र मादे. तसेच या मंडळाचे मुंबईचे अध्यक्ष रवींद्र मादे यांचा सत्कार करतील मंगेश मादे.
हॅलो. तसेच कोकण विभाग महादेव प्रतिष्ठानचे सद सत्यवान महादिये यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतील या महादेव प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष श्री सत्यवान महादिये यांचं स्वागत करतील दीपक शिवराम राडिये. दिले आहे हे असे नितीन महादिये कुठे असतील तर त्यांनी मैदानात यायचं आहे. यांचं स्वागत करतील दीपक शिवराम भोसले. कोण ज्ञात अज्ञात राहिलं असेल तर त्यांचं मी शाब्दिक आभार मानतो. आत्माराम महादिये यांनी स्टेजवर यायचं आहे. त्यांचं पुष्पगुच्छ देऊन सत्कार करायचा आहे. रमाकांत भोसले यांना विनंती करतो. या गावचे सुपुत्र श्री विशाल खर्डे यांचंही या मैदानामध्ये आगमन झालेलं आहे, तरी त्यांचं मी मंडळाच्या वतीने शाब्दिक आभार मानतो. धन्यवाद. तसेच या गावचे गणेश गुरव हेही या मैदानामध्ये हजर झालेले आहेत, तरी त्यांचंही मंडळाच्या वतीने मी शाब्दिक आभार मानतो.
नमस्कार. काढूया काढ. नमस्कार. सर्व क्रीडा प्रेमिकांना माझ्या भाटकर वर परिवाराकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज म्हादयेवाडीतील गणेश तरुण मंडळ हे सुवर्ण महोत्सवाकडे वाटचाल करत करताना दिसतंय. महत्त्वाचा टप्पा म्हणजे आज तरुण लोकांना संधी देणारे माझ्याबरोबर बसलेले सगळे चिरतरुण आहेत. की खरंच काही गोष्टी अशा असतात त्या निर्माण करताना खूप अडचणी असतात आणि अशा गोष्टी निर्माण करणारे इथलेच जे पूर्वीपासून गावामध्ये राहिले, सध्या कामानिमित्त मुंबईमध्ये असतील असे आमचे सत्यवान म्हादये असतील, त्यानंतर इथे व्यासपीठावर बसलेले महादेव म्हादये, बरोबर ना, महादेव म्हादये, प्रकाश म्हादये, राडिये हे एकत्रितपणे पूर्वीपासून ही संस्था स्थापन करण्याच्या दृष्टिकोनातून विचार करत होते आणि त्यांच्यासोबत इथले गावकरी मंडळी असतील. हे निर्माण करणं सोपं नाही आहे. खेळाडूंना आता संधी मिळते खेळायची, परंतु ज्याने मैदान उपलब्ध करून दिलं त्या नितीन म्हादयेसाठी जोरदार टाळ्या होऊ देत. नितीन म्हादये हा एक उत्कृष्ट खेळाडू म्हणून प्रसिद्ध पावलेला पावलेली व्यक्ती आहे. आमच्यासोबत अनेक वेळा क्रिकेट खेळलेला आहे. मला एक खूप बरं वाटलं की कित्येक वर्षानंतर आज पुन्हा बॅट हातात घ्यायला मिळाली उद्घाटनाच्या निमित्ताने. गेली अनेक वर्ष आम्ही सुद्धा क्रिकेट स्पर्धा जिज्ञासा युवक मंडळ तुम्हाला माहिती असेल, या मेरवीमध्ये अनेक वेळा खेळायला आम्ही आलेलो आहे. जिल्हा पातळीवर, राज्य पातळीवर आम्ही खेळलेले आहेत आणि नुसता अंडरआर्म नाही तर सीझन क्रिकेटसुद्धा मी खेळलेलं आहे. शिवाजी स्टेडियम रत्नागिरीमध्ये, लांजा राजापूर तालुक्यामध्ये. क्रिकेट हा एक आवडता खेळ म्हणून आम्ही जोपासलेला होता, परंतु जसजसं वय वाढत जाईल तसं हा क्रिकेटमध्ये खेळता येत नाही माणसाला आणि थोडंसं कामाची व्याप्ती वाढली की माणूस बाहेर जातो. परंतु असो, तुम्हाला ही संधी उपलब्ध ज्यांनी करून दिली ते या मंडळाचे अध्यक्ष मंगेश म्हादये, उपाध्यक्ष भरत म्हादये, क्रीडा प्रमुख तुषार म्हादये, वाडी प्रमुख वसंतदादा म्हादये, व्यासपीठावर बसलेली सर्व मंडळी आणि योगायोगाने छत्तीस सदतीस वर्षानंतर भेटलेला माझा वर्गमित्र अशोक म्हादये.
एक निमित्त झालं इथे येण्याचं आणि अशोक मला भेटला आणि एकमेकांना आम्ही बघितलं, ओळखूच शकत नाही, परंतु त्याने नाव वाचलं म्हणून तर कदाचित लक्षात आलं असेल. त्याचबरोबर तुमच्या मुंबई मंडळाचे अध्यक्ष जिथे या कार्यक्रमासाठी हिरिरीने भाग घेताना दिसले ते अध्यक्ष, त्यानंतर दीपक भोसले, सुनील नव नवाले, शैलेश मादिये, महादेव मादिये, सत्यवान मादिये आणि आमचे तात्या मादिये, हे सगळे इथे तरुणांसारखे वावरताना दिसतात. आणि ही संधी तुम्हा युवा लोकांना ज्यांनी उपलब्ध करून दिली त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होते. एक गणेश क्रीडा मंडळ मला वाटतं हे कितवं वर्ष मला माहिती नाही, पण पन्नासीपर्यंत लवकरच जाईल, म्हणजे सुवर्ण महोत्सव लवकरच या मंडळाचा होणार आहे. त्यावेळी अजून आता तुम्ही कुठपर्यंत स्पर्धा घेतल्या माहिती नाहीत, पण या स्पर्धेबरोबर अजून काही बाकीचं नियोजन करता आलं म्हणजे आरोग्य शिबिर असतील, शेतकरी मेळावा असेल, चव्वेचाळीस वर्ष झालेली आहे. खरोखरच अभिनंदन या मंडळाचं आणि अशाच प्रकारचे संधी तरुणांना देऊन आज क्रिकेटसारख्या खेळामध्ये जे नेतृत्व करतायत इथे त्या दोन्ही टीमचं पुन्हा एकदा अभिनंदन, दोन्ही टीमला शुभेच्छा देतो. आणि असंच हे क्रीडा मंडळ भविष्यामध्ये अनेक गोष्टींमध्ये पुढे जावो ही सदिच्छा व्यक्त करतो. तुम्हाला सगळ्यांना all the best. Thank you, thank you very much.
धन्यवाद साहेब. आपले वसंत मादिये पारितोषिक आलेलं आहे, त्यांना मी इथं स्टेजवर बोलवतोय, त्यांचंही आम्ही पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतोय. मी महादेव विठू म्हादये यांना विनंती करतो की त्यांचं स्वागत करायचं आहे. हे आपल्या मेर्वी गावातील व्यक्ती असे आहे की कार्यकर्ता की त्यांनी आता हे असंघटित बांधकाम कामगार रत्नागिरी तालुका हॅलो सुनाथ गोटनकर.
पहिलीच मॅच उमदा चलो अपने फॉलो थ्रू में पर कोई रन नहीं, बल्कि पहला ओवर चालू है. डाल रहे दीप्तेश, दीप्तेश अगली गेंद डालने के तैयार, सामने राडिए. हो हो हो, वहां पर बैट की कड़ा लगी, लेकिन क्या फुल टॉस गेंद का पूरा फायदा उठाते हुए गेंद गई तो फिर से स्ट्रोक लाइन कोशिश और फील्डर मौजूद दीप्तेश एक रन पर संतुष्ट पड़े तो सामने ओहो, गेंद पीठ हुए बैट पूरा फायदा उठाते हुए और फील्डर मौजूद था। फुल टॉस गेंद का और फायदा उठा, गेंद गई तो गई सीमा रेखा। फुल टॉस गेंद ऑफ स्टंप पे। ओहो हो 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 हो, यहाँ पर फुल टॉस गेंद, गेंद सिक्सर नहीं मारनी चाहिए, बॉल अंदर होना चाहिए, चौका लगता नहीं। केदारी अपने कोटे पहली ओवर डर रहे सार्थक, सार्थक सीमा रेखा के बाहर, सार्थक ओ हो हो क्लीन बॉल किया। चौथी गेंद पर तीसरा झटका लगता हुआ गेंद डर रहे। उम्दा स्ट्रोक लगा, गेंद गई तो गई भाई सीमा रेखा के बाहर, चार रन। इस चार रन से स्कोर बढ़ता हुआ पैंतीस रन, बल्कि तीसरा ओवर चालू है। डारे सार्थक अपने कोटे के पहली ओवर, फिर से उसी तरह स्ट्रोक, वहां पर फील्डर मौजूद था मेस्त्री, राजू मेस्त्री। फुल टॉस गेंद का पूरा फायदा उठाते हुए गेंद गई सीमा रेखा के बाहर, चार रन। फुल टॉस गेंद ऑफ स्टंप के पूरा फायदा नहीं उठाया, वहां पर फील्डर मौजूद था, कैच होने की संभावना। चार ओवर की मैच, चौबीस रन, चौबीस गेंदे और फिर से यहाँ पर गेंद गई सीमा रेखा, टॉस गेंद, गेंद गई उमदा स्ट्रोक करने की कोशिश यांच्यात होईल भुतेवाडी। ठीक है, डिक्लेयर के रूप में एक रन लगता हुआ, फिर से फिर से उसी
लवकरात लवकर यायचं आहे.
आखिरी गेंद बाकी है। नो नो बॉल, गेंद, एक रन यहाँ पर मिलता हुआ। एक मिनट जरा थांबा। पहली गेंद किशोर के लिए, चौबीस गेंद पर पच्चीस रन की जरूरत है जीतने के लिए। गेंद गई सीमा रेखा के बाहर, चार रन। पहली गेंद पर चौका लगता हुआ किशोर के बल्ले से, डाबर लाल चौर प्राश यहाँ पर चौका लगता हुआ किशोर स्ट्राइक पर किशोर शुभम दूसरी गेंद डालने के तैयार, सामने किशोर। ओ हो हो हो, दूसरी गेंद पर क्लीन बोल्ड किया किशोर। पहली गेंद पर चौका, पहली सफलता मिलती हुई, बल्कि जीतने के लिए पच्चीस रन की जरूरत है। दूसरी गेंद पर सफलता मिलती हुई प्रवीण अभी स्ट्राइक पर है बहुत ही शानदार
धन्यवाद.
तुषार, अभी स्ट्राइक पर तुषार। उल्टी यहाँ पर फील्डिंग का नमूना पेश किया है, कोई रन नहीं। बहुत ही शानदार यहाँ पर फील्डिंग का नमूना पेश करते हुए बंधु, बहुत ही शानदार यहाँ पर फील्डर के नमूना पेश करते बंधु भोसले। गेंद गई तो गई भाई, किधर गई? बहुत ही शानदार यहाँ पर गेंदबाजी का नमूना पेश किया वैभव ने। सामने तुषार, तुषार खेलने के लिए तैयार। नो बॉल और एक चौका लगता हुआ तुषार के बल्ले से, पहला चौका तुषार के बल्ले से दिखता हुआ। ओहो, अच्छी यहाँ पर गेंद, नो बॉल का इशारा किया। फिर से उसी तरह।
अशा प्रकारे आजचा सामना इथे संपवण्यात येत येत आहे. आता.